लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात महाराष्ट्रातील या अकरा लोकसभा मतदारसंघातील मतदान आटोपले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या अकरा जागांपैकी नऊ जागा महायुतीने जिंकल्या होत्या, तर एक जागा महाविकास आघाडीला जिंकता आली होती, तर एका जागेवर एम आय एमने बाजी मारली होती. आता चौथ्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर मतदारसंघात कोण जिंकतंय आणि कोण हरतंय सविस्तर पाहू. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ, इथं भाजपच्या हिना गावित आणि काँग्रेसचे गोवाल पाडवी यांच्यात लढत झाली. हिना गावित यांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी तर गोवाल पाडवी यांच्या प्रचारासाठी प्रियंका गांधी यांची जाहीर सभा नंदुरबारमध्ये झाली होती. सामना अतितटीचा जरी असला तरी इथं काँग्रेस बाजी मारण्याची शक्यता वर्तवली जाते. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर. इथं यंदा विद्यमान खासदार इम्तियाज जलील, ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि शिंदे गटाचे संदीपान भुमरे अशी तिरंगी लढत झाली. शिवसेनेत फूट पडल्यानंतर इथं जरी मतविभाजन होत असलं तरी देखील ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे यांचं पारडं जड असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे खैरे बाजी मारण्याची शक्यता अधिक आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरूर. शिरूरमध्येही यावेळी Amol Kolhe विरुद्ध शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात लढत झाली आहे. आढळराव पाटील यंदा शिवसेनेकडून न लढता अजित पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, तर Amol Kolhe हे शरद पवार गटाकडून. दरम्यान इथं नेते अजित पवारांकडून तर मतदार आणि कार्यकर्ते हे शरद पवारांकडून असल्याचं दिसून आले. इथं लढत अतितटीची जरी असली तरी Amol Kolhe पुन्हा एकदा खासदार होण्याची शक्यता अधिक आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे पुणे. पुण्यात भाजपचे मुरलीधर मोहोळ, काँग्रेसचे Ravindra Dhangekar आणि वंचितकडून वसंत मोरे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. पुण्यातील या तिरंगी लढतीत मतांचा फटका कोणाला अधिक बसतोय याकडे सर्वांचं लक्ष लागले. कसबा पोट निवडणुकीनंतर पुण्यात पुन्हा एकदा धंगेकर पॅटर्नची जोरदार चर्चा सुरू आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे अहमदनगर. नगरमध्ये यंदा भाजपचे विद्यमान खासदार सुजय विखे पाटील विरुद्ध शरद पवार गटाचे Nilesh Lanke अशी टफ फाईट दिसू लागली आहे. कोरोना काळात आपल्या कामातून नाव कमावणारे Nilesh Lanke अहमदनगरमधून खासदार होणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे बीड. बीडमध्ये भाजपकडून Pankaja Munde तर शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे यांच्यात अतितटीची लढत झाली आहे. या लढतीला मराठा विरुद्ध ओबीसी असाही रंग मिळाला आहे. याचा फटका पंकजा मुंडेंना बसण्याची शक्यता अधिक आहे, कारण इथं मराठा मतदार अधिक आहेत. अशा परिस्थितीत Beed Loksabha Pankaja मुंडेंना जड जाणार असल्याची चर्चा आहे. बजरंग सोनवणे इथं बाजी मारतील. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे शिर्डी. शिर्डीमध्ये ठाकरे गट विरुद्ध शिंदे गट अशी लढत झाली आहे. ठाकरे गटाकडून भाऊसाहेब वाकचौरे तर शिंदे गटाकडून सदाशिव लोखंडे निवडणुकीच्या रिंगणात आहे.
येथील समीकरण महाविकास आघाडीला अनुकूल असल्याने इथं भाऊसाहेब वाकचौरे खासदार होण्याची शक्यता अधिक आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मावळ. मावळमध्ये यंदा शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजोग वाघेरे अशी लढत बघायला मिळाली. मतदारसंघात महायुतीचं संख्याबळ अधिक जरी असलं तरी श्रीरंग बारणे यांना ठाकरेंशी गद्दारी केल्यामुळे मतांमध्ये फटका बसू शकतो. संजोग वाघेरे खासदार होण्याची शक्यता अधिक. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जळगाव. जळगावमध्ये यंदा भाजपच्या स्मिता वाघ आणि ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात लढत झाली. जळगावमध्ये महायुतीची ताकद अधिक असल्याने इथं भाजपचा उमेदवार विजयी होणार असल्याची चर्चा सुरू आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे रावेर. इथं भाजपच्या रक्षा खडसे आणि शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांच्यात लढत झाली आहे. रक्षा खडसेंना उमेदवारी मिळताच शरद पवार गटात असलेल्या एकनाथ खडसेंनी सुनबाईला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली. त्यामुळे महाविकास आघाडीची ताकद इथं कमकुवत झाली. रक्षा खडसे यांचं पारडं जड असल्याने ते विजयी होण्याची शक्यता अधिक आहे. पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे जालना. इथं भाजपचे रावसाहेब दानवे आणि काँग्रेसचे कल्याण काळे यांच्यात थेट लढत होती. या मतदारसंघात मराठा आरक्षणाचा मुद्दा आघाडीवर असल्याने अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे देखील रिंगणात आहेत. सलग पाच निवडणुकीत विजयी झालेले रावसाहेब दानवे यांना यंदा मतांमध्ये किती फटका बसतोय याकडे सर्वांचं लक्ष लागले. या अकरा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.